आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असतानाच पोलीस प्रशासनात तब्बल 32 वर्ष सेवा केलेले माजी पोलीस महासंचालक संजय पांडे हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. संजय पांडे यांनी पोलीस प्रशासनात विविध पदे भूषवली होते. महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस संचालक म्हणून ते सेवानिवृत्त झाले. Nashik येथे आयोजित मेळाव्याप्रसंगी बेदाग अधिकारी म्हणून परिचित असलेले माजी पोलीस अधिकारी शामराव भोसले यांना देवळाली मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करत संजय पांडे यांनी आगामी निवडणुकीतील अजेंड्यावर उपस्थितांशी चर्चा केली. शामराव भोसले यांना निवडणूक रिंगणात उतरवत माजी पोलीस अधिकाऱ्यांचे देखील प्रश्न मार्गी लावू, तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी न घेता कर्जाचीच गरज पडणार नाही असे धोरण राबवू, तसेच युवकांच्या रोजगार प्रश्न कायमस्वरूपी धोरण ठरवण्याची गरज असल्याचे परखड मत यावेळेस संजय पांडे यांनी मांडले. दरम्यान माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी महाराष्ट्र माझाशी खास बातचीत केली आहे, पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक पांडेसाहेब या ठिकाणी आज Nashik मध्ये कार्यक्रमासाठी आलेले होते. त्यांच्या राजकीय पक्षाची घोषणा त्यांनी Nashik च्या एका मतदारसंघातनं केलेली आहे. सर, महाराष्ट्र माझामध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण आतापर्यंत प्रशासनात सेवा रुजवली होती, पण प्रशासनातनं आता शासनाकडे तुमचं पाऊल वळत आहे आणि शासकीय सेवेतनं रिटायर झाल्यानंतर आता तुम्ही शासन बनवण्याच्या पाठीमागे लागलेला आहात. एकंदरीतच हा राजकारणाचा जो तुमचा प्रवास असणार आहे हा नेमका कसा असणार आहे?
नाही, हे राजकीय कामकाजाबाबत आजची आमची काही भूमिका नाही आहे. मी 2004ला सुद्धा मेंबर ऑफ पार्लमेंटच्या इलेक्शन लढण्यासाठी माझी इच्छा जाहीर केली होती, मात्र त्यावेळी यश मिळालं नाही, तिकीट भेटलं नाही. त्यानंतरही 2009ला सुद्धा मला मायावती यांनी तिकीट दिलं होतं. तर नंतरच्या काळात मी नोकरीमध्ये होतो आणि आता नोकरीमधून रिटायर झाल्यानंतर बरेचसे लोकांनी आणि आमचे जे पोलीसचे बांधव आहे त्यांनी म्हटलं की त्यांची जे काही व्यथा आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना जे काही अडचणी येतात रिटायरमेंटच्या नंतर किंवा रिटायरमेंटच्या आधी, त्यांना सोडवण्यासाठी त्यांनी संघटना बांधली होती, पण ते संघटनाचा त्याचा जास्त प्रतिसाद कोणाला भेटत नाही. म्हणून त्यांची इच्छा होती की आम्ही तिथे आपण आपल्याच शासकीय शासनमध्ये आपलेच प्रतिनिधी पाठवू. त्यांनी बरेचसे वेळा निवेदनही केलं आहे की जसं पदवीधर मतदारसंघ असतात किंवा शिक्षक मतदारसंघ आहे, तसा एक पोलिसांच्या किंवा होमगार्डच्या किंवा डॉक्टर्सच्या किंवा नर्सांच्या किंवा जेलचे असे अधिकाऱ्यांच्या एक कमीत कमी एक किंवा दोन तरी आपण तसे मतदारसंघ द्या, पण तसा झाला नाही. म्हणून आता सध्या तरी विचारमंच आहे, अजून कुठेही पक्ष तशी संरचना झालेली नाही. हळूहळू हे विचारमंच कसे काय प्रतिसाद भेटतो त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
सर, महाराष्ट्रामध्ये दोन आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये, म्हणजे विद्यमान गृहमंत्री असतील आणि माजी गृहमंत्री असतील, याच्यामध्ये आता वाद चालू आहेत. यामध्ये आता राज्यातल्या महत्त्वाच्या पोलीस विभागाचं सुद्धा नाव यायला लागलेलं आहे आणि याची सुद्धा त्याच्यावर चर्चा येते. आपण प्रदीर्घ 32 वर्ष या क्षेत्रात काम केलेलं होतं, एकंदरीतच या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
तर या म्हणजे ते राजकीय नेते आहेत, एक दुसऱ्यावर प्रत्यारोप करत असतील, त्या बाबतीत आम्ही काही सांगू शकत नाही. मात्र पोलिसांना विनाकारण त्याच्यामध्ये टार्गेट केला जातो, त्यांच्या काही भूमिका नसताना. आता दोन राजकीय पक्षाचे दोन नेते आपसमध्ये भांडत असतील तर त्याचे सगळे कारणे त्यांना माहिती असतील. आम्ही तर पोलीसवाले आमचे काम करत असतो, शासकीय काम करायला आम्ही सगळे लोक तत्पर आहोत, तेवढंच आहे. आणि त्यावेळी आमचं नाव घेतलं जात असेल कोणाच्याही, ते फार म्हणजे वाईट गोष्ट.
सर, पोलिसांवरती देखील आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. आपण एका खाजगी इंटरव्ह्यूत सांगितलं होतं की रिटायर्ड मी झालो आणि रिटायर्ड नंतर सुद्धा तुम्हाला या गोष्टीचा फटका पडल्याचं तुम्ही म्हटलं. सामान्यांना देखील बऱ्याचदा या गोष्टींना सामोरं जावं लागतं, परंतु आपण तर पोलीस महासंचालक होता आणि या गोष्टीमध्ये आपल्याला सुद्धा या गोष्टीचा फटका पडल्याचं आपण एका खाजगी मुलाखतीत सांगितलेलं होतं.
खरं आहे, आता ते जे फटका आहे ते आता कोर्टामध्ये आहे, पण कोणी केला आणि कशासाठी झाला त्या बाबतीत कुठलाही चर्चा करणं, कारण काय कोर्टात नाही प्रवेश असल्यामुळे ते बरं होणार नाही. पण जनतेला, जो समाज आहे ते सगळ्या लोकांना माहिती आहे की 35 वर्ष निष्कलंक सेवा करण्यानंतर जर काही असं झालं असेल आणि ते सुद्धा इलेक्शन, ते सुद्धा रिटायरमेंटचे निव्वळ 7 दिवसांनी, तर मग त्याच्या कयास आणि त्याचा निष्कर्ष जनता कळेल आणि येणाऱ्या जे काही इलेक्शन्स आहे त्यामध्ये सगळे लोकांना त्याचा प्रतिसाद मिळेल असं मला वाटतं.
पांडे साहेब, शेवटचा प्रश्न, महायुतीसोबत की महाविकास आघाडीसोबत?
नाही, आमची विचारधारा आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची विचारधारा सेक्युलर आहे. जे आमच्याबरोबर जुळलेले आहे सेक्युलर विचारधाराचे आहे. मग ज्या युतीमध्ये सेक्युलर लोक असतील त्या युतीबरोबर जाण्यामध्ये आणि जर त्यांच्याकडून तसा प्रस्ताव असेल तर आम्ही त्याला स्वीकार करू किंवा त्याच्यावर विचार करू असं आम्ही म्हणू शकतो.
निश्चितच फार महत्त्वाची टिप्पणी पोलीस महासंचालक, माजी पोलीस महासंचालक पांडे साहेब यांनी आज Nashik येथे केलेली होती. त्यांचा एकंदरीतच म्हणण्याचा उद्देशच तो आहे की कुठल्याही पक्षासोबत युती न करता केवळ जनतेसोबत युती करत आणि जनतेच्या विचारांसाठी आपण प्रेरित होत एक विचारमंच त्यांनी स्थापन केला आहे. या माध्यमातून ते आता राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवत आहेत. आगामी त्यांची दिशा, त्यांच्या पक्षाची वाटचाल कशी असेल या बघण्यासाठी तुम्ही बघत राहा Maharashtra Maaza, खबर महाराष्ट्र.
शामराव भोसले यांनी केलेल्या या आयोजनात माजी पोलीस महासंचालक पांडे यांनी सत्कार स्वीकारत शामराव भोसले यांच्या कार्याचा आढावा घेतला, तसेच त्यांना विजयी करण्याबाबत आवाहन केले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.